भाजपच्या नेत्यांना इंजिन आणि ट्रेनमध्ये भलताच इंटरेस्ट आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी ते म्हणत होते की तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला निवडून द्या, म्हणजे काय होईल तर डबल इंजिन सरकार येईल. डबल इंजिनचा थोडक्यात अर्थ असा की दिल्लीत त्यांचं सरकार आहे, महाराष्ट्रात त्यांचं येईल, म्हणजे डबल इंजिन होईल. आता महानगरपालिकेच्या निवडणुकांवेळी ते म्हणाले की आपण ट्रिपल इंजिन सरकार करू, म्हणजे दिल्लीत आहोत, महाराष्ट्रात आहोत, आता आपण महानगरपालिकेत येऊ. आणि टू our surprise 29 मधल्या ऑलमोस्ट 25 महानगरपालिकांमध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि तिथल्या बहुतांश महानगरपालिकांमध्ये भाजपचाच महापौर बसेल हे आता नक्की झालेलं आहे. त्यामुळे आता ट्रिपल इंजिन सरकार जे भाजप मागत होतं ते लोकांनी त्यांना दिलेलं आहे. त्यांना दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सगळी सत्ता दिलेली आहे. आता याच्यानंतर भाजपचं काम असं आहे की त्यांनी लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे. आता याच्यामुळे भाजपवर एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी पण येते आणि त्यांच्याबद्दल खूप चर्चा पण होईल. ह्याचं पहिलं मेन कारण म्हणजे आता भाजपला सांगायला हे कारण राहणार नाही की आमच्याकडे सत्ता नव्हती म्हणून आम्ही करू शकलो नाही. म्हणजे बऱ्यापैकी खूप वेळेस असं झालं की दिल्लीमध्ये ते म्हणायचे की MCD मध्ये म्हणजे दिल्लीची जी म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे तिथं आमची सत्ता नाही म्हणून आम्ही विकास करू शकत नाही. पण आता असं झालं की सगळीकडे वरून खाली पण भाजपच आहे, त्यामुळे सगळे प्रॉब्लेम लोकांचे हे भाजपलाच फेस करावं लागतील, भाजपलाच सोडावं लागतील. यात आशेचा किरण असा पण देखील आहे की भाजपनं हे जर व्यवस्थित केलं तर लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतील आणि पुढच्या वेळेस त्यांना अजून मोठं बहुमत देतील, त्यांना निवडून देतील. पण हे करण्यात जर भाजप फेल झालं, हे करण्यात जर त्यांना अपयश आलं तर पुढच्या वेळी ते हे म्हणू शकणार नाहीत की आम्हाला ट्रिपल इंजिन सरकार, डबल इंजिन सरकार करायचं आहे, कारण त्यांचा जो रिपोर्ट कार्ड आहे तो लोकांसमोरच असेल आणि लोकच ठरवतील. त्यामुळे या लोकांच्या मॅन्डेटला, लोकांनी दिलेला त्यांच्या साथ जी दिलेली आहे त्याला भाजपने सिरियसली घ्यावं, याच्यावर काम करावं आणि एकदम बेसिक जे प्रॉब्लेम आहेत लोकांचे, घराच्या बाहेरच्या गटरीपासून, मीटर, पाणीपासून ते आपल्या सुरक्षा ज्या बाउंड्रीज आहेत देशाच्या तिथपर्यंत या सगळ्या प्रॉब्लेम्सवर त्यांनी लक्ष द्यावं, एम्प्लॉयमेंटबद्दल बघावं, शेतकऱ्यांबद्दल बघावं आणि लोकांनी जे त्यांच्यावर विश्वास टाकलाय, त्यांच्या बोललेल्या गोष्टींना जे लोकांनी त्यांना साथ दिले त्याच्यावर त्यांनी दाखवून द्यावं की ते लोकांसाठी आहेत आणि हे ट्रिपल इंजिन सरकार हेच देशासाठी बेस्ट आहे. असं जर झालं तर भाजपला हरवणं लोकांसाठी अवघड होऊन जाईल.